शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सिलेक्शन नवरदेव अठ्ठेचाळीसच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे आता इथं फांद्याची संख्या जी आहे ते आता म्हणजे बऱ्याच फांद्या आहेत, त्याला घाट्याची संख्या पण भरपूर आहे आणि शेतकरी पण यवतमाळहून आलेले आहेत बघायला. आणि अंतर आहे दोन ओळीतलं अडीच फूट आणि प्लॉटला आता साधारणतः सत्तर टक्के घाटे लागले, तीस टक्के घाटे अजून शिल्लक आहेत, घाटे लागले, तीस टक्के फुलं शिल्लक आहेत. तर आता अडीच फूट अंतर पूर्ण पॅक झालं, फुलं थोडे शिल्लक आहे, बाकी माल पकला आणि पकणं चालू आहे. तर आता कशा प्रकारे आहे माल ते आता शेतकरी स्वतःच्या तोंडानं सांगतील. तर आता तुम्ही सांगा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव आहे प्रशांत बोटरे, राहणार यवतमाळ.
हां हो बरं.
माझी शेती आहे धानोरा.
तर तुम्ही आता एवढ्या दुरून आता आपला प्लॉट बघायसाठी आले. अडीच फुटाचा हा, ती मंगाचा तीन फुटाचा होता आणि तिथे एक आहे अडीच फुटावाला.
तीन फुटाचा बघितला. हां
तर आता ते त्या त्याला तरी फुलं आहे घाटे पकडायला कुठं कुठं.
हां
हा सत्तर टक्के घाट्यामध्ये आहे, तीस टक्के फुलामध्ये आहे.
बरोबर.
अजून फुलं याला आहेत तर ते वरचा शेंड्याचा माल सोडून द्या. पण सरासरी आता या झाडाला एकच बुड आहे तर याला माल किती आहे, म्हणजे याला घाटे किती असतील?
हो बरोबर. हम्म. हजार
हजार आहे की दीड हजार आहे की तुमच्या वायानं सांगा.
हजार हजार
हजार आहे,
हजार पकडा.
हजार पकडा हजार.
कारण एक फांदी त्या फांदीला उपफांद्या किती आहे
हे हे फांदी आहे एक,
पाच पाच सहा सहा आहे.
<laughs> आणि आणि त्या प्रत्येक उपफां हां हां आणि उपफांद्याला सुद्धा आठ आठ दहा दहा
एका फांदीला अजून फांदी आहे एक, आणि उपफांदी उपफांदीला अजून उपफांदी आहे. एका एका उपफांदीला पकडा दहा दहा घाटे आहे.
घाटे. हां, तर इथं तुम्हाला सांगतो हजारच्या वर घाटे असाय पाहिजे आहे.
हो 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 आहे आहे आहे.
तुम्हीच सांगा आहे की नाही ते. <laughs> आणि एका एका झाडाला जर हजार घाटे असतील तर आणि घाट्यामध्ये दाण्याची संख्या जी असते
हं.
हो
ती बुडाला दोन तीन येऊ शकते किंवा एक एकच धरा तुम्ही.
हो
हो हो
हजार दाणे जरी म्हणलं तरी एका एका झाडाला किती ग्राम माल व्हायला आपला भरगच्च माल व्हायला.
हो
भरगच्च माल
त्याच्यामुळं या व्हरायटीला ॲव्हरेज जास्त येतो, कारण फांद्या फांद्याला उपफांद्या उपफांद्याला उपफांद्या
हो
उपफांद्या.
त्याला घाट्याची संख्या वाढलेली. त्यामुळे एकरी या व्हरायटीपासून सिलेक्शन नवरदेव अठ्ठेचाळीस या व्हरायटीपासून आपण तर अठ्ठेचाळीसच फांद्या होत्या म्हणून आपण अठ्ठेचाळीस पण नाव दिलं होतं.
हां हां हां
पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला अठ्ठेचाळीसच्या वर फांद्या आहेत, भरगच्च फांद्या आहेत, एका एका फांदीलाच पंचवीस फांद्या आहेत.
नाही बरोबर. पंचवीस फांद्या आहे
हां, एक फांदी तिला पंचवीस उपफांद्या, त्याला घाट्याची संख्या भरपूर.
उपफांद्या भरपूर.
तर एकरी ॲव्हरेज बावीस तेवीस पंचवीसपर्यंत सहज शक्य आहे या व्हरायटीपासून आणि पूर्ण पसरलेला आहे आणि अजून याला माल पकडायचाच आहे बराच, त्यामुळं भरगच्च माल येणार आहे.
बरोबर. पूर्ण पसर
तर तुम्हाला कसं वाटते, साधारण वीस बावीस येईल की नाही आरामशीर?
भरगच आरामशी आरामशी.
आरामशीर येऊ शकतो.
हां, तर आता तुम्ही असा हरभरा तुम्ही बघितला कुठं?
हे अजून तर आपला सत्तर टक्केच आहे सध्या आणि वीस वीस टक्के समजा वीस तीस टक्के बाकी आहे.
ह, सत्तर टक्केच आहे, तीस टक्के बाकी आहे. तर ॲव्हरेज वीस पंचवीस क्विंटल सहज यायला पाहिजे.
म्हणजे
हो
सहजी सहजीच आहे.
म्हणजे तुम्ही आता हे प्लॉट बघायला आले तर तुम्हाला समाधान आहे.
हो हो
समाधान, खूप समाधान आहे आम्हाला. आम्ही आल्याबद्दल एवढ्या दुरून आलो पण आम्हाला खूप समाधान वाटलं,
हां, असा
समाधानकारक वाटलं आहे.
समाधानकारक वाटलं.
हरभरा बघितला कुठं?
नाही नाही हेट.
कुठंच नाही.
<laughs>
आमचा स्वतःचा हरभरा आहे, आमचा स्वतःचा हरभरा नाही असा.
हां,
म्हणून हे बघायला आम्ही तेवढं हां
आता याची एक फांदी आहे, तर बाकी हरभरे आपण रस्त्यानं पाहिले आता त्याचं झाड आहे.
ते
हो, एका फांदीचं त्याचं झाड आहे.
<laughs> झाड आहे.
हे म्हणजे हे एवढं समजा एक झाड एक फांदी म्हणजे एक एक एवढं झाड म्हणते.
हे हे झाड आहे, <laughs> त्यांचं झाड आहे.
हे झाड आम्ही बघितलं आता, हे अर्धही नाही त्याचं, म्हणजे बाहेरचे चार चार ते पाच झाडं म्हणजे याचं एक झाड,
हां. <laughs> हां, बाहेरचे पाच सहा झाडं असली एक झाड होईल.
तर एक झाड. हो बरोबर आहे.
तर कसं वाटते तुम्हाला?
खूप आम्ही आलो आणि समाधानकारक वाटलं
आहे चमत्कार आहे.
आहे आहे आहे.
आम्हाला.
आणि विशेष म्हणजे आगाऊ खर्च नाही,
नाही.
काहीच नाही,
फवारणीचा खर्च नाही, कीटकनाशकाचा फक्त खर्च आणि खतामध्ये फक्त रासायनिक खत, बाकी दुसरं काही टाकलं नाही आपण.
काहीच नाही. आणि खत किती वेळा दिलं याला?
म्हणजे वरखत याला एकदाच.
एकदाच,
हो,
पेरताना
परत दिलं नाही.
नाही नाही दहा सव्वीस सव्वीस अजून माल लागेल.
परत जर दिलं तर आपल्याला अजून आवश्यक अजून माल लागेल.
हां,
हा एकच खत दिलं म्हणते, तीस दिवसांतर जर परत दिलं तर अजून माल लागेल.
अजून माल लागेल. कसं वाटते?
एक नंबर आहे. कमी खर्चात समजा आपल्याला तीन हजार रुपये फवारणी लागते, बुरशीनाशक.
You R U B प्रक्रिया असल्या you R U B प्रक्रियायुक्त असल्यामुळं बुरशीनाशक, टॉनिक, वरखत, विद्राव्य खत, ॲमिनो ॲसिड काहीच चालत नाही. फक्त तुम्ही कीटकनाशक घ्यायचं पहिल्यांदा क्लोरोपायरिफॉस वीस दिवसांनी उगवणीनंतर, त्यातून दहा पंधरा दिवसांनी प्रोफेक्ट सुपर, त्याच्यानंतर फुलायला सुरुवात झाल्यावर इमामेक्टिन घेत राहायचं.
हां
दोन तीन वेळ झालं, विषय संपला. टॉनिक वगैरे काही काही नाही,
बाकी काहीच जरूरत नाही, फक्त अडीच कंट्रोल करायचे, बाकी
काहीच नाही.
फक्त आळी कंट्रोल करायची, बाकी काही टाकायचं नाही.
काहीच नाही,
बुरशीनाशक नाही, काही नाही.
काहीच नाही, काहीच नाही,
आणि दुसरी खतामध्ये मायक्रोन्यूट्रन्स नाही, सल्फर नाही, काही नाही.
काहीच नाही.
फक्त दहा सव्वीस किंवा डी ए पी कुठलंही खत घ्या
आता आपण सल्फर यासाठी टाकतो का मरण्या लागली पाहिजे, तरी मरते.
तरी तुमचा मरते. का मरते? कारण you R U B प्रक्रिया हे you R U B प्रक्रियेमुळं बलवान बनलेलं आहे.
हम्म
रोगप्रतिकारशक्ती तीनपट वाढलेली आहे, उत्पादन शक्ती तीनपट वाढलेली, शंभर टक्के उगवण झालेली आहे.
हम्म नाही बरं
त्यामुळे you R U बीमुळे एक झाडसुद्धा मरत नाही. या प्लॉटमध्ये एखादं झाड मला दाखवा मेलेलं आहे कुठं?
नाही म मर नाही. आता माल तयार होऊ राहिला, भरून राहिले
नाही.
माल तयार व्हायला पण मर आहे कुठं?
घाट्या, कुठंच नाही
नाही.
ते सर्वात महत्त्वाचं.
मर, कुठंच नाही. अख्ख्या प्लॉटमध्ये फिरलो आम्ही तर मर कुठं दिसून येते आपल्याला.
कुठंच नाही, कुठंच नाही, एकसुद्धा झाड दिसणार नाही. आपले सर्व प्लॉट बघितले तुम्ही, आहे कुठं मर?
हो कुठंच मर नाही.
You R U B प्रक्रियेमुळं मर लागत नाही, उत्पादन शक्ती वाढलेली असते.
आता आमचा चेना पन्नास टक्के घाट्या लागल्या आणि म्हणजे पंचवीस तीस टक्के फुलं आहे तरी मर आहे, अजून काही मर आहे, अजून मर कंट्रोल झालीच नाही.
हां, आपल्याला म आपल्याला मरच लागत नाही. हां,
अजून काही शेंग असे घाटे लागून मर येऊ राहिली झाडावर,
याला मरच लागत नाही you R U B प्रक्रियेमुळं.
मरच नाही.
ठीक आहे.
नाही तर असा कोणताच प्लॉट नाही का आपल्या शेतकऱ्याचा आपण बाहेर तर मर दिसतेस.
एक झाडसुद्धा किती झा मल्ले प्लॉट पाहिले, पण आमच्या कोणत्या तरी प्लॉटला आहे का मर?
आता बघितलं आपण येताना हां नाही नाही कोणत्याच नाही.
नाही नाही मर नाही.
आणि अंतर पूर्ण अडीच फूट पॅक झालं.
हो ना, पाणी अडीच फूट आहे ना,
हो, हे तर तीन झालं आणि हे अडीच झालं.
हां, ते हां
हे बा अडीच फूट आहे आणि जमिनीची पुढे फाकून आहे पाणी.
पूर्ण फाकून आहे.
पा जमीन पाणी इकडे पूर्ण फाकून आहे,
पूर्ण जमीन पूर्ण जमिनीला भेगा पडल्या आहेत.
हो बा बोलच नाही आहे. आता तुम्ही याला पाणी देणार नाही आहे.
नाही गरज नाही आता, पूर्ण माल पकते आता याच्यावरच.
हे बा कम फाकून आहे का पा, कमसे कम एक फुटाच्या वर जमीन क्रॅक आहे, एक फुटाच्या वर.
क्रॅक आहे, क्रॅक आहे. हो, हे बघ.
हे बा मुळा दिसू राहिला पा, एक जमीन पा किती मोठी गॅप आहे पा.
हो, पूर्ण
आता तसं म्हणलं तर ह्या प्लॉटला पाण्याची आवश्यकता आहे, पण तर तुम्ही पाणी देत नाही म्हणता.
गरज नाही, गरजच नाही.
पा मुळा पाहिजे. हां किती मोठं अंतर आहे, एक फुटाच्या जवळपास गॅप एवढी.
बरोबर.